Audio Jungle. Audio Jungle.
तुमचं नाव काय?
माझं सुंदरबाई विठ्ठल कसबे.
तुमचं मूळ गाव कुठलं?
अं, मूळगाव जामगाव.
सध्या राहायला?
राहायला रावचाळीला.
तुमची काय तक्रार आहे?
माझी रेशन कार्डाचे.
काय रेशन कार्डाची काय तक्रार?
रेशन कार्ड पाच वर्ष झालं, पाच पाच हजार रुपये मी दिले.
पाच वर्षापासून रेशन कार्ड का काढायला दिलेलं आहे.
काढायला मी हेलपट घालते साहेब. मी
पैसे कोणाला दिले तुम्ही?
आयर्याला दिले तर पाच हजार.
अं, कशासाठी दिले पैसे?
रेशन कार्ड काढायचं.
ते आतले साहेब काय म्हणते तुम्हाला?
आतली साहेब ती टाला टोला पा असलं माझ्याजवळ हे का नाही, असली पाच कार्ड घ्यायची बघा माझं असलं पुरावं दिले तर मी आतलं माझ्याजवळ पाच कार्ड घ्यायचे असले.
हां.
तेच रेशन कार्ड आहे नवीन आता.
पण असू द्या, ह्याच्यावर रेशन मिळत नाही म्हणून ऐकी मी तिथनं आले राजभाऊच्या तिथनं, आणि मी तिथंच राहते.
रेशन देत नाही का मग दुकानदार?
नाही देत. मला चिठी दिली, म्हणले असलं कार्ड आणा.
हां.
पाच वर्ष झालं मला कायच नाही, हेलपाट घालून घालून दमून गेले.
हां.
तुम्हाला हे कार्ड केव्हा मिळालं?
हा, आता मागटले आठ दिवसांनी.
हे कार्ड केव्हा मिळालं?
आणि पाच वर्ष झालं माझ्याजवळ आहे त्याला ती.
मग सध्या शासनाचं जे रेशन कार्डचं हे आहे, ते रेशन कार्ड हे नवीन पद्धतीने निघालेलं आहे.
हा, निघू द्या की, मला कुठं काय म्हणते मी. मला फक्त रेशन मिळायची तक्रार आहे, माझं काय झालं काय, मला काय इथलीच आहे मी बी.
आतले साहेब ते जोशी साहेब काय म्हणले तुम्हाला?
जोशी साहेब तर त्याला पन्नास बरे सांगितले, भाऊच्या पोराचं नाव सांगितलं, रवीन मालकाला म्हणलं सांगितलंय माझी पोरगी तिथं काम करते, मला द्यावं, मी इथलीच आहे.
हां. होय.
तर त्यांना पन्नास बऱ्या रड रडू सांगितलं तरी मी म्हणलं मी आल्यावर देता का माझं कार्ड?
हं.
पाच वर्ष झालं मला कार्ड देत नाही ती. पण मी पाच वर्ष झालं हेलपट घालते त्याला, मी काय बनावटी नाही किंवा कायच नाही, पैसे देऊन मला कार्ड नाही.
कशामुळे पैसे दिले तुम्ही?
हे रेशन कार्ड काढायला दिलं की कागदाला लागत्यात, काय फार्म भरायला लागत्यात, असं म्हण म्हणून पैसे माझ्याकडून नेलेत.
होय. मग
असल्या लायमिनेश केलेलं चार पाच माझं आहे तर पुरावा मला आण म्हणलं तर मी आणून दाखवतो.
माझा रेशन दुकानदार तुम्हाला रेशन देत नाही याच्यावर.
नाही देत, ह्याच्यावर लिहिलंय की नाही ह्याच्यात भेटत.
कुठला रेशन दुकानदार आहे तुमचा?
रावचाळीच,
होय.
रावचाळीलाच आहे मी राहायला, तिथलंच आहे.
होय.
भाऊच्या तिथं मी त्या त्यांच्या यार्डापाशी माझी जागा घेतली.
होय.
तुम्ही इथे दररोज येता का इथं मागणीसाठी?
हा,
रोज येता का इकडं?
रोज नाही, आठ दिवसाला, चार दिवसाला, आठ दिवसाला बोलवते ती. मला आल्यावर काहीच नाही, ती नुसतं टालाव टोलाव करून लावते ती. पाच वर्ष झालंय.
हं.
माझं पिवळं कार्ड पहिलं घेतलं आणि मला आता असलं कार्ड दिलंय. मला काय ह्याच्यावर माल भेटत नाही.
त्यासाठी कोणाकडे गेले का तुम्ही?
मी त्याच्या दुकानदाराकडे गेले, राजभाऊच्या रावचाळीच्या.
काय म्हणतात ते?
ती रावचाळीचे म्हणले ही काय तुम्हाला ह्याच्यावर आजी माल भेटत नाही, तुम्ही तहसीलमध्ये जाऊन तुमची तक्रार द्या आणि तुमचं पहिलं होतं तसलं कार्ड द्या. पण मला इथं बोलू देत नाही, ती मिळतंय म्हणून लावते ती.
आतले ते जोशी साहेब बोलू देत नाहीत का तुम्हाला काय?
नाही नाही नाही. बा मी बायाचं बायाचं सुद्धा नाव सांगितलं तर नाही.
बाहेर जावा म्हणतात का? बाहेर जावा म्हणतात का? बाहेर जावा म्हणतात का तुम्हाला?
बाहेर जावा आणि तिथं नाही भेटत, कशाला गर्दी केली?
हां.
अहो तिथं टेकू बी देत नाही ती.
होय.
हा.
जोशी.
हा.
बर.
दारा लावून घेते ती ना, हसते ती उगाचच.
होय.
आता मला काय त्यांच्यावर बोला यायचंय का? पाच वर्ष झाले.
तर माझ्या कामानिमित्त मी आज तहसील ऑफिसला आलो होतो. माझं रेशन कार्ड जे आहे व्हाईट, ते मला आधार कार्डशी लिंक करायचं होतं, पण ते सुद्धा माझं काम झालं नाही. तेवढ्यात या आजी तिथं आलेल्या होत्या आणि त्या अक्षरशः रडत होत्या, त्यामुळे मला फार त्यांचं हे वाटलं. तर तहसीलदार साहेबांनी कृपया लक्ष देऊन असे गोरगरिबांची कामं करून थोडंसं जरा लक्ष द्यावं आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे, एवढीच विनंती आहे.
डी आर न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी डी आर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.